नमस्कार मित्रांनो, आधारला बँक लिंक करण्यासाठी आपल्याला बँकेत जावे लागणार नाही. आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरून सहजरित्या लिंक करू शकता. याकरता आपल्याला कोणत्या वेबसाईटवर जायचं आहे, प्रक्रिया कशी करायची आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ संपूर्ण पहा. तसेच आपण माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया ही व्हिडिओ. तर सर्वात प्रथम मोबाईलमधून npci.org ही वेबसाईट ओपन करायची आहे. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. वेबसाईट ओपन केल्यावर अशा प्रकारे पेज तुम्हाला दिसून येईल. तर यामध्ये कंझ्युमर हा पर्याय आपल्याला दिसून येईल. यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यावर आपल्याला असे पर्याय दिसून येतील. यामध्ये भारत आधार सीडिंग इनेबल हा पर्याय दिसून येईल. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यावर असे आधारला बँक लिंक करण्याचे पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला आधार बँक लिंक करण्यासाठी माहिती भरायची आहे. यामध्ये प्रथम तुमचा आधार कार्ड नंबर विचारलेला आहे. तर ज्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करायचं आहे त्या आधार कार्डचा संपूर्ण नंबर तुम्हाला येथे टाईप करून घ्यायचा आहे. नंबर टाईप केल्यावर खाली रिक्वेस्ट फॉर आधारचा पर्याय असेल, ज्यामध्ये आपल्याला दोन पर्याय दाखवतील, सीडिंग आणि डी सीडिंग. आपल्याला आधार बँकेला लिंक म्हणजेच सीडिंग करायचं आहे. याकरता हा पहिला पर्याय सीडिंग हा सिलेक्ट करा. आता खाली सिलेक्ट your bank हा पर्याय असेल, यावर क्लिक करा. येथे फक्त बँक असे टाईप करा. अशा प्रकारे खाली बँकेची लिस्ट दिसून येईल. मित्रांनो, सध्या यामध्ये फक्त काहीच बँक ऍड झाल्या आहेत, परंतु काहीच दिवसात इतर बँकाही तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. सध्या या 5 बँकपैकी तुमची कोणती बँक असेल तर ती बँक सिलेक्ट करा. जर तुमची बँक यामध्ये नसेल तर थोडे दिवस थांबा, साईट चेक करत राहा. तुमची बँक ऍड होताच तुम्हाला ती यामध्ये पाहायला मिळेल. तर बँक सिलेक्ट केल्यावर खाली सीडिंग टाईप आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये पहिला आहे फ्रेश सीडिंग, म्हणजेच तुम्ही आधार कार्डला कधीच कोणतेही बँक अकाउंट लिंक केले नसेल आणि प्रथमच बँक अकाउंट लिंक करत असाल तर फ्रेश सीडिंग हा पर्याय सिलेक्ट करा. दुसरा पर्याय आहे movement with the same bank with another account, म्हणजे तुमच्या आधार कार्डला आता ज्या बँकेचे अकाउंट लिंक आहे त्या खात्यावरून त्याच बँकेतील दुसऱ्या खात्याला तुम्हाला आधार लिंक करायचा आहे, तर हा दुसरा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. आणि तिसरा पर्याय आहे movement from one bank to another bank, म्हणजेच तुमचे आधार कार्ड आता ज्या बँकेच्या खात्याला लिंक आहे ती बँक सोडून इतर दुसऱ्या बँकेतील खात्याला जर तुम्हाला आधार लिंक करायचं असेल तर हा तिसरा पर्याय सिलेक्ट करा. आता आपल्याला फ्रेश लिंक करायचं आहे म्हणजे आपण फ्रेश सीडिंग हा पर्याय सिलेक्ट करा. आता खाली अकाउंट नंबर टाईप करण्याचा पर्याय असेल. यामध्ये तुम्ही वरती जी बँक सिलेक्ट केली आहे त्या बँकेचा अकाउंट नंबर टाईप करा. तोच खाली कन्फर्म अकाउंट नंबर मध्ये टाईप करा. आता खाली कन्सेंट ॲग्री करण्यासाठी येथे टिक करा, तसेच खाली येथेही टिक करा. आता खाली येथे कॅप्चा एंटर करण्याचा पर्याय असेल, तो कॅप्चा येथे टाईप करा व प्रोसीड बटनावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यावर अशा प्रकारे टर्म अँड कंडिशनची विंडो ओपन होईल. यामध्ये स्क्रोल करून थोडं खाली यायचं आहे आणि येथे ॲग्री अँड कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईलवर 6 अंकी OTP पाठवला जाईल. जो आधार कार्डला नंबर लिंक असेल त्याचे शेवटचे 4 डिजिट तुम्हाला येथे दाखवले जातील. त्या मोबाईलवर जो OTP आला असेल तो तुम्हाला या एंटर OTP मध्ये टाकायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर आपली आधार सीडिंगची रिक्वेस्ट सेंड होणार आहे आणि त्याचा रेफरन्स नंबर जनरेट होईल. तो तुम्हाला येथे दिसून येईल. तो तुम्ही तुमच्याकडे नोंद करून ठेवायचा आहे. अंदाजे 2 ते 4 दिवसांनी तुम्ही तुमचे सीडिंग झाले की नाही हे चेक करू शकता. याकरता पुन्हा रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगच्या या पेजवर यायचं आहे. इथं आल्यावर ॲरोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुम्हाला काही पर्याय दिसून येतील. यामध्ये गेट आधार मॅप स्टेटसचा पर्याय असेल, यावर क्लिक करायचं आहे. असे पेज ओपन होईल. यामध्ये तुमचा आधार नंबर टाका व कॅप्चा एंटर करून खाली चेक स्टेटसवर क्लिक करा. क्लिक केल्यावर असे पेज ओपन होईल व तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईलवर एक OTP येईल. तो OTP या एंटर OTP मध्ये टाकून घ्या व सबमिट करा. सबमिट केल्यावर अशा प्रकारे स्टेटस दिसून येईल. लिंक झाले असेल तर मॅपिंग स्टेटसमध्ये इनेबल फॉर DBT असे स्टेटस दिसून येईल व खाली शेवटी लिंक झालेल्या बँकेचे नाव सुद्धा दाखवले जाईल. तर अशा रीतीने एकदम सहजपणे आपण आपले आधार कार्ड बँकेला घर बसल्या लिंक करून घेऊ शकता. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर मित्रांच्यात शेअर करायला व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.